नमस्कार, प्रतिभा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आपल्या रोजच्या आहारातील म्हणजेच रोजच्या जेवणातील चपाती. अगदी कडक न होता किंवा वाटत न होता मस्त गरगरीत आणि मऊ लुसलुशीत, अगदी ती चपाती शिळी झाली तरी एकदम सॉफ्ट अशी चपाती, आणि ते ही घडीची चपाती कशी करायची, अगदी पीठ कसं मळायचं, ते चपाती लाटून ती भाजेपर्यंत आपण सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला सगळ्यात अगोदर आपण गव्हाचं पीठ चाळून घेऊया. आता हे जे गव्हाचं पीठ आहे ते मोठ्या गिरणीतलं आहे, म्हणजे घरघंटीमधलं नाही आहे, त्यामुळे याच्यामध्ये थोडासा कोंडा निघतो. पण हा कोंड्याचा सुद्धा आपण नाश्ता कसा बनवायचा हे पाहिलं होतं, याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. त्यामुळे हा गव्हाचा कोंडा मी जपून ठेवते. आणि चला अगोदर आता हे पीठ जे आहे गव्हाचं आपण चपातीसाठी मळून घेऊया. एक पाच ते सहा चपात्यांसाठी मला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी अगोदर पीठ चाळून घेते. थोडंसं अर्धा चमचा मी टाकलेलं आहे मीठ. आता काय करायचं आहे की थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ जे आहे ना ते मळून घ्यायचं आहे. आज जेव्हा आपण चपातीचं पीठ मळतो ना तर तेव्हा ते पीठ ते ना घट्ट अजिबात असू नये. चपातीचं पीठ कधीही सैलसर असावं, म्हणजे जास्त पातळही नाही, थोडंसं सॉफ्ट पाहिजे. म्हणजे चपाती जी आहे ना एकदम मऊ लुसलुशीत राहते आणि एकदम रुमाल आणि सॉफ्ट अशी होते. आता थोडं थोडं पाणी घेऊन मी असं मळून घेते. एकदम घट्ट कधीच मळायचं नाही आणि जेवढं तुम्ही छान मळून घ्या ना तेवढी तुमची चपाती छान फुगते आणि मऊ आणि सॉफ्ट राहते. आता थोडंसं काय करूया, तेल टाकले आणि या तेलामध्ये पुन्हा आपण हे पीठ जे आहे ना ते मळून घेणार आहे आणि छान असं मळून घेऊया. एकजीव झालं पाहिजे, छान त्याचा असा गोळा तयार करून घेऊया. आणि बघा असं पातळ हवं, जास्त घट्ट असता कामा नये. आता हे पीठ मळून झालं आहे, दहा मिनिटं हे असंच भिजत ठेवायचं आहे. तर चला का पिठाचा गोळा मळून आपण दहा मिनिटं भिजत ठेवलं होतं. आता पुन्हा थोडंसं तेलाचा हात घेऊन आपण हा गोळा जो आहे ना चपातीचा हा मळून घेऊया. कारण जेवढं तुम्ही मळशाल ना तेवढं त्याची चपाती छान मऊ सॉफ्ट राहते. अगदी शिळी झाली तरीही ती तशीच मऊ आणि सॉफ्ट राहते. तर चला आधी हे जे गहू आहे ना चपातीचे, हे घरचे नाही तर दुकानातीलच गहू आहे, पण चपाती पहा एकदम मऊ आणि सॉफ्ट होते. तर पाहू शकता असं सैलसर पीठ हवं. आता याचा एक गोळा घेऊया आणि आता घडीची चपाती आपल्याला बनवायची आहे. तर एक गोळा थोडंसं पीठ लावून अगोदर थोडंसं असं लाटून घ्यायचे. हे बघा आता याला वरतून तेल लावायचे आणि याची अशी पुन्हा एक फोल्ड करताना थोडंसं तेल लावायचे आणि ही अशी घडी करायची. म्हणजे ही झाली घडीचा चाडा म्हणू शकता तुम्ही याला. आता आपल्याला हे लाटायचं आहे. तर हे बघा एकदम हलक्या हाताने नेहमी चपाती लाटायची. थोडीशी लाटून झाली की दोन्ही साईडने आपण थोडंसं पीठ लावून घेऊया. अगदी पीठही जास्त लावता कामा नये, मग चपाती वाटत होते, त्यामुळे जास्त लाटताना पीठसुद्धा कधी चपातीला लावायचं नाही. आता सैलसर हाताने चपाती लाटून घेऊया. कधी पण चपाती लाटताना चपातीची कड जी आहे ना ती अगोदर लाटायची. चपातीची कड नेहमी पातळ हवी, जाड असता कामा नये. तर हे बघा पाहू शकता दोन्ही साईडने चपाती लाटली की चपाती छान अशी फुगते. तर हे बघा चपाती आपली लाटून झालेली आहे. तर चला आता भाजून सुद्धा दाखवते. थोडीशी हलकीशी शेकली की ती चपाती पहिल्यांदा लगेच अशी उलटायची आहे, जास्त लगेच पहिल्यांदा भाजून नाही घ्यायची आहे. तर हे बघा आता यांना दोन्ही साईडने छान भाजून घेणार आहे. तर अगोदर आपण थोडीशी अशीच जागेवरती हलवून घेऊया, म्हणजे एका साईडला लागत नाही.
आणि चपाती न जाळता छान अशा आपण भाजून घेणार आहे. तर चला पुन्हा मी पलटली आणि पाहू शकता चपातीसुद्धा छान अशा मस्त फुगतात, कारण आपण पीठ पण छान मळलं होतं आणि दहा मिनटं पीठ ना मळल्यानंतर भिजत ठेवलं होतं. आता थोडंसं मी तेल लावून घेते आणि पुन्हा याला छान भाजून घेते, कारण लगेच कधीच तेल लावायचं नाही, थोडीशी साधारण भाजून घ्यायची आणि मग तेल लावायचं, म्हणजे ती व्यवस्थित भाजली जाते. तर दोन्हीकडनं छान अशी भाजून घेते, कच्ची राहता कामा नये जेव्हा आपण चपाती भाजतो तेव्हा. तर चला बघा चपाती छान भाजून घेऊया. तर पाहू शकता चपाती पण एकदम मस्त झालेली आहे आणि छान फुगतात पण, आणि ह्या घडीची चपाती आहे. तर चला अशाच पद्धतीने तर एक असं मी गोळा घेतला, तर थोडासा अगोदर असं लाटून घ्यायचा, मग त्याला तेल लावायचं, अशी घडी करायची, त्याला पण तेल लावायचं. असा हा चाडा म्हणजे त्याचा गोळा तयार झालेला आहे. ही आहे घडीची चपाती. आणि मग अगोदर थोडीशी अशी लाटून घ्यायची. आता आपण थोडंसं पीठ लावूया. आता दोन्ही साईडने छान आपण लाटून घेऊया, आलटून पलटून. आता चपाती हे बघा न उचलता अशी फिरली गेली पाहिजे, म्हणजे चपाती पण छान मऊसॉफ्ट होते आणि ती छान फुगते. आणि चपाती लाटताना नेहमी कडा छान अशा पातळ लाटून घ्यायच्या, कारण असं म्हणतात की जेवढी चपाती कडेला पातळ असेल तेवढी चपाती छान होते. हे बघा आता ही आपण भाजून घेऊया. थोडी साधारण भाजली की लगेच पलटायची. आणि पाहू शकता मस्त फुगतात चपात्या आणि एकदम मऊ आणि सॉफ्ट राहतात. तर हे बघा अशी थोडी साधारण आता भाजली की आता आपल्याला लावायचं आहे तेल. आता मी हातानेच तेल लावते दोन्ही साईडने, म्हणजे जास्त पण लागलं जात नाही आणि कमी पण नाही, प्रमाणात अगदी तेल लागलं जातं. आता छान अशी चपाती भाजून घेऊया. हे बघा न जाता छान अशी चपाती भाजून घ्यायची, मस्त फुगली आहे अशा छान टुमटुमीत आणि एकदम मऊ आणि सॉफ्ट होतात. हे बघा छान. तर चला अशाच पद्धतीने आता आपण बाकीच्या चपात्यासुद्धा भाजून घेऊया. आणि या घडीच्या चपात्या आहे, अगदी तुम्ही आज बनवल्या तर दुसऱ्या दिवशीसुद्धा ह्या मऊ आणि सॉफ्ट राहतात. त्यामुळे गव्हाचं पीठ मळतानासुद्धा की ते जेवढं तुम्ही छान मळशाल ना तेवढी तुमची चपाती पण सॉफ्ट होते. हे बघा आणि पहा की ही चपातीचे जे गहू आहे ते बाजारातले आहे, घरचे गहू नाही, तरी ही चपाती एकदम छान मऊ आणि सॉफ्ट होते आणि छान टुमटुमीसुद्धा फुगलेल्या आहेत. तर मी अशा तुम्हाला पाच सहा चपात्या करून दाखवल्या आहे. हे बघा आता या भाजून घेऊया आपण. बघा किती छान फुगतात ते पहा मस्त अशा. तर मी हातानेच तेल लावते. तर मी एक पाच सहा चपात्या मी करून घेतलेल्या आहे.
तर चला आता आपल्या ह्या चपात्या ज्या आहे ना पाच सहा करून घेतल्या त्या झालेल्या आहेत. तर तुम्हाला मी दाखवते. हे बघा, आता मी जास्त नाही केलेलं आहे, एक दोन माणसांसाठी केलेले आहे पाच सहा. आणि एकदम एकदम रुमालवाणी आणि एकदम मऊ सॉफ्ट अशी चपात्या झालेल्या आहे. अगदी चपाती भाजताना जाळलेली गेलेली सुद्धा नाही, पाहू शकता. आणि मस्त अशा ह्या मऊ आणि सॉफ्ट आपल्या चपात्या झालेल्या आहे. आणि घडीची चपाती आहे, हे बघा छान झालेलं आहे. हे बघा वरचा लेअरसुद्धा अगदी बाजूला निघतोय. म्हणजे अशा पद्धतीने चपाती झाली पाहिजे, तिला आतमध्ये असा पदर निघला पाहिजे, म्हणजे चपाती जी आहे ना एकदम मऊ आणि सॉफ्ट राहते. हे बघा पाहू शकता छान आपल्या मऊ आणि सॉफ्ट झालेलं आहे. अगदी वातट नाही काही नाही किंवा कडकसुद्धा ही चपाती झालेली नाही. तुम्ही आज केली तरी उद्यासुद्धा तुमची ही चपाती जी आहे ना एकदम मऊ आणि सॉफ्ट राहील रुमालावाणी. तर पाहू शकता ही दुसरी चपातीसुद्धा तुम्ही ही तर झालेली आहे. आता ही दुसरी तुम्हाला दाखवते, तर इथं सुद्धा पाहू शकता. हे बघा वरचा लेअर डायरेक्ट असा अलगद निघत आहे छानपैकी आणि मस्त मऊ आणि सॉफ्ट ह्या चपात्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर तुमचीसुद्धा चपाती वाटत होते की मऊ होते कमेंट करून नक्की सांगा. तर ही आहे घडीची चपाती. अगदी तुम्ही आज बनवा आणि दोन दिवस राहिली तर ती मऊ आणि सॉफ्ट राहील. ह्या मस्त आपल्या ह्या चपाती तयार झालेल्या आहे. तर पाहू शकता मस्त एकसारख्या आणि अजिबात न जाळता आणि एकदम मऊ सॉफ्ट चपाती खायला तुम्हाला सुद्धा आवडते का कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे काही नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला देखील लगेच पाहायला भेटतील. आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.